काय काय आणाय नको, मग गणपती आहे त्यांच्याकडे पण.
काय
चल मांग्या चला उलटा फिरताय. हा जो तुम्हाला आपला बाबू दिसतोय, जवळजवळ ज्यावेळेस झाला तिथून मी जवळजवळ आजपर्यंत आता हा पहिल्यांदा मी त्याला हातामध्ये घेतला. ॲक्च्युली मला भीती वाटायची कारण ही
ए ए शिव शिव हो येत आहे येत आहे.
धमकी देस
ही बघ.
हो
काय?
तो त्या आवाज आणि मग ह्या इकडं पण दणदणी झाला, इकडं पण दणदणी झाला. मग ह्या फोडाय मिळत नाही, ती सुजू होती ना.
ए
तुला हवी चाय? हा ही बघ.
चाय चाय. ॲक्च्युली जेवण बनवायचा कार्यक्रम चालू होता, तर माई बोलली की आज माझ्या हातचं तिला खायचं आहे. सो आता आपण सध्या आता जेवणाची तयारी चालू आहे इकडे. आणि आपल्या गौरी गणपतीसाठी जी कौंदाला लागतात ती ही अशा प्रकारे असतात, ज्या आपण वरती.
ते म्हातारपणाला सांगते काय रे निरोप म्हणा तुला ते गुलाबनी विचारी सांगते
काय सांगू, बोल फक्त. विचारलं नाही मग सांगेन ना मी, तू का टेन्शन घेतस?
तुझ्या आधीच ला.
हो मग सांगेन ना.
Audio Jungle.
हो गणपती येतो ना त्यांच्याकडे पण, मग त्यांचा पण देव आहे, काय करायचा? आणाय नको, मग गणपती आहे त्यांच्याकडे पण. चल सांगायला मग. मग चल मांग्या अला उलटा फिरताय. चल. हा तेव्हा घाबरला. चल भरपूर दिवसांनी बघितलं म्हणून का काय. तर नमस्कार मंडळी, कोकणातल्या गावातून थेट तुमचं स्वागत करतो. आणि आपण सध्या आहोत आपल्या कोकणातल्या गावी. आणि आजच आलो आहे आपण मुंबईवरून आपल्या गणपतीसाठी गावाला आलो आहे. आणि जवळजवळ 4 महिने झाले भाच्याला बघून आपल्या. तर मग आज चालू आहे आपल्या भाच्याला बघायला. आताच कांट्याला चाललो आहे माईकडे. आणि आज आई आहे, मनात आई आहे आणि आपली तिघांची आपल्यासोबत आहे. आणि आपली गुरं पण आता निघालेत चारा खाण्यासाठी. आणि आपण पण निघालो आहे आता माईकडे जायला.
वा, आपली गाडी पण आता आली आहे. जा, आजच आला. हो, सकाळी आलो.
कुठं गेली?
ना सगळ्या आई बाबू गेला.
वाव.
अगं तुम्ही काय येत होती तर तुम्हाला
अगं मला गाडी भेटली असती ना मग मी
आवाजल्या
मग सुटला तर नाही.
आणि ते शिराने मग अजून कर.
तो त्या आवाजल्या आणि मग ह्या इकडे पण दणदणी झाला, इकडे पण दणदणी झाला. मग ह्या फोडाय मिळत नाही, ती सुजू होती ना.
आपोआप फुटली.
हा?
आपोआप फुटली.
ती गेलो ती टूप डॉक्टरनी
हा सगळ्यांना ऊन वास येत आहे.
भरला ना बस असं जोडून ठेवलाय.
नाही तरी पण वास येत आहे.
ती सांगताय का केवढी झाली आपली नाही तशी.
टॅम्पो कायला चांगला मोठा कोलबा बैलाचा येतो तसा.
मग आला होता बघायला.
मग काय
हो.
कोलो आला होता बाहेर.
कोलवा आला होता.
काय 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 करताय मग?
काय काय तो काय करता असतो, जोडून नेता असतो.
वा.
बरं ना.
होय. हो. उठला.
उठला. आता झोपलाय मावशी.
शिव दादा, ए ए शिव शिव हो येत आहे, येत आहे असं आता.
हो येत आहे असा
वाईच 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 असा येत आहे. हा.
बघताय आधी.
झोप चांगली पाहिजे होती उडायला बाहेर, तिला झोपूनच नाही दिलं.
आता ते दिवशी नव्हता वलकीत अजिबात.
हो
मग नरा
बघ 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 बघ.
कोण कोण आल्या त्या काय माहिती.
शिव दादा का हो.
हो.
बोलताय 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 गडी.
मामाची बी होता.
ही नव्हती आली ना तेव्हा चल चल.
अगं माया मी निघाली होती, ही आले बोलते गाडीत जागा नाही, ते कसे येतात मेस्तरी येतात.
गाडीत जागा नाही ग.
मी मेस्त्र्यांना सांगितलं होता,
मी काय बोला आता मेस्तरी कामा करायतात ना, म्हणून आपण घरचा माणूस नको तिथं.
मी म्हणलं आता कधी मी एकटीच जाऊ इकडे, काही एकटे एकटे कुठं माणसं नेलं
तू बोला जा मग गणपतीत आता.
मग
येण्यासारखं शेणपण पण आहे इकडं. मग
आपण घरचा माणूस असल्याशिवाय मेस्तरी काम करणार आहात.
मिस्त्री घालतं
मिस्त्री होते ना,
मग
मिस्त्रीचं काम करतो
मशीन लावता लावायला कानाला, म्हणून आवाज नाही बरोबर.
कमा काटा घुसलं. हा फिरा जायचा, फिरा जायचा. मामा कुठं? मामा मामा
ए बाबू, ओ
मामा हाक मार, मामा मामा बोल.
दोन्ही दोन्ही काना नाही नाही
दोन्ही
ओ ए बाबू, ए ए ए ए ए
पडली एवढी क्या हा
मला माफ दे.
हो मामनाचं काय बाहेर सारखं पाण्याचं एवढी काय हो मला बाई नको
बघ बघताय बघ बघ चाय बघताय. ए
तो पाना
तुला हवी चाय? हा
हे बघ
चाय चाय.
चाय चाय
<laughs>
चाय चाय तुला नाही बोटात आहे
हवी.
ए तोंडात आहे, तोंडात.
बाबू. बोट काय हवाय, काय हवाय,
हाय हाय
चाय
हव हवाय, हव हवाय, चाय हवाय.
चाय.
चाय बाई चाय.
हो हो धमकी देस बाबा, धमकी देस.
हो हे बघ
हो
<laughs>
हो
काय हो
कपा नाही एवढं तुझ्या कपाटात तुझी
जाईल.
ए
ए बाया कपा नाही यांची कामा.
कुठं भरून चाय कपूर बारकं जातो मी घेऊन.
बघ, हो बघ, इकडे इकडे बघ सुबोध, इधर देख, इकडे बघ, इकडे बघ. हा जो तुम्हाला आपला बाबू दिसतोय, जवळजवळ ज्यावेळेस झाला तिथून मी जवळजवळ आजपर्यंत आता हा पहिल्यांदा मी त्याला हातामध्ये घेतला. ॲक्च्युली मला भीती वाटायची, कारण जी लहान मुलं असतात त्यांची मान लगेच फिरते मागं वगैरे. सो इथून मी अजूनपर्यंत कधीच घेतलं नव्हतं हातामध्ये. म्हणजे माझ्या ज्या भाच्या दोन्ही त्यांनासुद्धा कधी हातामध्ये घेतलं नव्हतं. पण आता जवळपास 4 महिने झालेत आणि 4 महिन्यांनी आता मी घेतलं आहे हातामध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता, ए ए ए ए, अरे बापरे, आता सरळ स्ट्रेट एकदम बाबू पद्धतशीर आपला आपल्या यंगावरती येतोय. <laughs> हसताय.
टाकी तुला
ओ ओ ओ
मामाकडे बघ,
ए हा ए. तर आज माईकडून आलो आहे आणि इकडे जेवण बनवायचा कार्यक्रम चालू होता. तर माई बोलली की आज माझ्या हातचं तिला खायचं आहे. सो आता आपण सध्या आता जेवणाची तयारी चालू आहे इकडे. आणि आपण इकडे आहेत अंडी आणि आज आपण अंड्यांचा आमटी आणि राहणार आहे. सो चला.
कढीपत्ता घेतला.
पाहुणे आले ना तुम्ही?
पाहुणे आले आम्ही बसली.
झाला.
मग मी जाऊन येतो.
हा हा, जाऊन या.
मग ती पिशवी कालची कुठे गेली?
ती धुतलेली आहे.
हा.
चला पाहिजे ना.
चला मग आमच्या.
बाई पंडित तिथं थांबायचं आहे.
बाळा आता जाऊ.
पैसे काउंटरला काय?
बाळा कौंडळ हा.
ती नर्मदा आहे नाही,
पंदीस आहे.
हा.
ती नर्मदा आहे ना, ती तिकडं बघ
पंदीस.
हे बघ मी किती
आहे पडले.
मग आम्हाला दे
आणले आणले.
कुठं किती आणलीस?
इथं 4-5.
ते आता काढायला मी काल गेला तर हिने सांगितलं ना ती ती म्हणतं ती जवळ जवळ तर होती, खाली पडली आज सगळी.
50 कुठून आणले? किती दिले? तिघे हा.
किती आहेत पाच सहा?
हा.
मग ते कलबावर वर हात ते म्हणतो कोण काढायला
बाबू
नर्मदा ती ही शेमीची पाठवून
ह्यांना देस इकडं या.
हो. काय
आणल्यास म्हणजे मोठं ताटानं घेऊन जा.
मंदान.
जरा.
हं.
हा ते तुझ्या तुझ्या ना श्यामीच्या तिचा असा एवढा गोबा झालाय.
काय
हं.
हो, एवढा गोबा झालाय.
बोल बाई बोल.
म्हणताय
हा
नाही म्हणजे
मग.
ए बाबू बाबू
मगीला काय कलबावर पण ती जवळ
हं.
ए
होती ना तेवढी सगळी पडली.
कुठं कुठं बघेल तो?
शिव
मी काल गेला होता मला ही
हा
ए शिव
आता आल्या ही जवळ असली तर मला
शिव, ए शिव,
ए सोनू
नाही म्हणतो जमनातून वर हात
शिवा
ए सोनू.
काढायला म्हणतो कोण हवा आहे तो असा तो शामीचा नवरा असायचा ना,
तुला आधी तिकडे बघताय.
हं.
तो द्यायचा. आता तो मुंबई गेला.
शिवा, अरे असं आला.
तो बोला दे ती आता हा काढताय का काय तो काय ठाऊक नाही.
ए बाबू, ए
कोणतं?
हा
बाबू.
सरतो म्हणजे काय?
म्हणजे काय सोनू काय करतात तुला वराटतात सगळी वराटतात हा तिजिकडं माप इकडे वर पण लांब ना
एवढा मोठा कलम आहे ना तेवढा भरत.
बाबू गाडी चालवते ना बाबू?
पुरा कलाम
बाबू गाडी चालवते, गाडी चालवते बाबू, गाडी चालवते.
तेवढा मोठा कलम आहे. हो तेवढा भरत.
पाठी मग तो पुरा कलाम भरत.
गेल्या वर्षी आम्ही काढून आणली तिथनं.
हा.
कुठनं कुठनं?
हो, मग ती बाई जवळ वाटत होती
बायावहिनीच्या मायाची.
हो आता सांगितलंस ना तिला?
सांगत नाही पण तो का चढाय होय बोलली नाही.
त्याला जवळ नाही मी आता तिथनं गेलो.
मग गो बाय, मग कोण चढल?
कलबावर
हा
काढील घरपोच.
बाबू, बाबूचा कपडा खराब होते.
शर्ट काढू.
पॅन्ट.
कपडे खराब झाला तर हे खाली होतं, काढून देतो, तो काढील.
तो
मग तुम्हाला कोण देईल?
नाही कोण देणार मग.
मग
तीच अशी आहे.
मग चला लवकरच, तर टाइमपास करायला.
अंदा हिला गुराशी नाही ना, अंदा बरकावला पण नाही गुरवली.
तुझे मुले टाइमपास झाला. कधीपासून जेवायची तयारी झाली आहे?
जेवायची तयार, जेवण
आता इथं साटकन साटकन या नको.
मसाले बरकावला गुराशी जायत नाही.
बाप्याने जेवण सांगायचं ना.
मी आले नाही बा, हे बा.
प्राणी हो ऐकत आहे बघ. हा?
आले नाही अजून.
काय झालं काय झालं काय झालं?
नाही, ते देवाला येतात.
आणि जेवायची जेवायला गेली.
का रे? हा?
ते मांगायला गेले आता, देवालाच गेले डॉक्टरकडे.
हो नो का? हा लढा येतो तुला मंदिर मंदिर
अरे रे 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 रे
खाया खाया खाया.
लढा येत तसा.
ए.
मामा.
हा.
बघ हात पकडून बघ खायला.
हा चुपायला.
चुपायला.
ते हिरड्या जाळ्या झाल्या ना, तो चावाय फक्त.
झाला त्याची हिरड्या जाळ्या झाल्या त्याच्या. हो, हिरड्या जाळ्या झाल्या.
पकड पकड मामाला पकड. अरे
नाही बाबा.
पिसारला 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 पिसारला.
तो बघ कोणाला, तो बघ देवान देवान.
इकडं बघ. ओ ओ
नाच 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 नाच.
पिसलल.
जेवलं का हात अजून?
लढायचं नाही बाबू.
जेवलं तुम्हाला जेवायला जा.
तुझी काय बघू दे, लढा येतो.
थांबा बाबू, लढतस ना माझ्याकडे बघून.
घाबरवतोस तू.
चल, लढायचं काय? आम्हाला लढून दाखवतोस वाटतं काय?
येत येत.
कसला
येता येता.
हा
हा
ए काय लावायचे देत होती म्हणा.
काय?
कुठे आहे तो?
ए ए चला bye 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 bye.
शेवंती.
Tata.
Tata tata कर टाटा.
येत मामाकडे येत येत.
मस्त आहे.
चल मग. हा त्याला झोप आल्या.
नाही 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 नाही.
चला चला मामाकडे.
मामाला टाटा.
मामाला मग
चांगला बोलत नाही काय नाही इथं. हा बोलत नाही.
बोलून म्हणा. हा
ओ ओ जरा जरात.
जोरा जोरात ओरडेल तो.
चला मामा आता.
चला चला ए चला.
ही कसली झाडा?
काय माहिती.
कशी फुलं तो? शेवंती.
शेवंती शेवंती. चला मग.
हा बगीचा.
फुलं आहेत का?
शेवंतीची.
फुलं आहेत का हो?
फुलं येतात.
हा तुमचा बगीचा.
हो चला चला.
चला मग त्याला हो.
आपल्या गौरी गणपतीसाठी जी काउंटरला लागतात ती ही अशा प्रकारे असतात, जे आपण वरती आपल्या मंडपी असते त्या मंडपीला टांगतो. तर त्या कवणाचं झाड आहे, या कलम दिसतो, आंब्याचं झाड दिसतो. त्या आंब्याच्या झाडावर त्या म्हणजे वेल असते, त्या वेलीवरून सध्या तर मी काढलेत आणि ही आता बऱ्यापैकी आपल्याला मिळालेले आहेत आणि चांगली मोठी पण आहेत आणि आपली जवळजवळ 10 ते 12 दिवस टिकतील अशा प्रकारे
हे आम्हाला लागतातच बांधायला.
थोड्या कच्चे पिक्के आहेत.
मच्छर पण जात होतो.
मच्छर म्हणजे सगळा ही आहे ना, गौंदड आहे ना.
परत गुलाब बघले बिल नाही ना.
आणि ही त्या कौंडराची झाड मारे
आगला भूत.
काय भूत
तर चांगली साडी तरी फिरली असती नऊवारी.
कुठं जायचं आहे साडी पेरून. आम्ही पण बघ किती डाग पडलं अंगावर. तर काय चहा तर जाता हो.
तर त्या घेत
काय जेवला आता, जेवला आणि इथं आला इकडे बाहेर.
मी पण आहे.
तू कधी हे येतस ती माहिती आहे.
मग
अरे ते म्हातारबाला सांगते काय रे निरोप म्हणा तुला ते गुलाबनी विचारी सांगत होते
काय सांगू, बोल फक्त. विचारलं नाही मग सांगेन ना मी, तू का टेन्शन घेतस?
तुझ्या आधीच ला.
हो मग सांगेन ना.
हा बघ वाडा माझा ते खाली नाही ह्या बांधाच्या वरून.
हे बघा आमची कुठं त्या काजूपासनं
हां, हा बाबा दुबई असतानाही स्वतंत्र जमीन विकली.
तू स्वतः ना
हां
आणि एकटी सगळा करतोय.
हां, नांगर पण मी आणून धरलाय.
काय बोल आमच्या आईसारखा चणचणीत एकदम.
मग बिंदास. हां
मग अशी पाहिजे. नांगर पण धरतं बघा, एवढी एवढी आहे बघा, माझ्या छातीपेक्षा पण छोटी आहे, पण नांगर धरतं अजून, बरोबर ना?
मग सगळा
अशी आमची गुलाबबाई आहे, पनलीची गुलाबबाई.
दोन बाई. ओळख करायची सासू कोण आहे?
ओढत करायची मग कोण आहे म्हणजे
कोण आहे? नव ओळख करून सासू तर हात कोण का हा मग गुन्हा काय तरी जाऊ काय करणीचा फोटो
तू चल.
बघत नाही.
आजीबाईला काळजी लागले.
लाकडं कुठं आणलं?
पन्नीशी दिलं नाही का?
कशाला आहे हात त्याने खायचं ठिकाण.
गौरीला
हो हो,
काय गो, बरं आहेस ना सगळी?
बरं आहे, असं आहे.
कुठे आ
आलाय बाई आता.
हो.